फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत करणार चर्चा. द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. 5400 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांचं करणार लोकार्पण आणि भूमिपूजन. विरोधक 130व्या घटना दुरुस्ती विधेयकाबाबत जनतेत संभ्रम पसरवत असल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची टीका. भारताचं 2047पर्यंत क्रीडा क्षेत्रात जगातल्या अव्वल 5 देशांमध्ये स्थान मिळवण्याचं लक्ष्य, केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय. भारत आपल्या राष्ट्रीय हितासाठी जिथं स्वस्त कच्चं तेल मिळेल तिथून खरेदी करत राहील, रशियातले भारताचे राजदूत विनय कुमार यांनी केलं स्पष्ट. मुंबई भाजपाच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची आज निवड. साटम यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत महायुतीचीच सत्ता येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कनिष्ठ गटात पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात अद्रियान कर्माकरनं पटकावलं सुवर्णपदक. आणि उत्तर प्रदेशातल्या बुलंदशहर इथं झालेल्या रस्ते अपघातात 8 भाविकांचा मृत्यू तर 43 जण जखमी.